So hello everyone and welcome to the new vlog. Just तुम्ही आता स्टार्टिंगला बघितलं असेल, जस्ट बुलेट कॉफीची first time bullet coffee try केली. खूप वेळेस ऐकलं होतं बुलेट कॉफी, बुलेट कॉफी. खूप सारे हेल्थ बेनिफिट पण आहेत आणि एक्सपोजर थोडं हा. आणि आता मी मस्तपैकी बाहेर थोडंसं ना मी टाईम एक्सप्लोर करणार आहे. थोडं व्लॉग्स वगैरे बघायचे थोडेसे मस्तपैकी. So hello and good morning everyone. सकाळचे 7:15 वाजले जवळपास. नेक्स्ट डे आहे आणि निघालो आता रायडिंगसाठी. खूप दिवस झाले. सो ही गाडी आपली आणि पेट्रोल पंपात जस्ट पेट्रोल फिलअप केलं आहे. खूप दिवस झाले आता बाहेर नव्हतं गेलो आणि थोडंसं कसं असतं की बाईक म्हटल्यावर रायडिंगचं थोडं फील यायलाच पाहिजे. सो प्रॉपर सगळं गिअर वगैरे आहे प्रॉपर. सो आता ऑडिओ सेटअप करतो आणि चला भेटूया ऑन the way. So थांबले रोडच्या बाजूला. सो रोडच्या बाजूला थांबलोय. मस्त पैकी गाणं चालू आहे बघा. साईडने गाड्या वगैरे चालू. एक ब्रेक घेतला, छोटा चहाचा ब्रेक घेतला आणि जस्ट अपडेट द्यासाठी थांबलोय. जस्ट कंप्लीट फक्त 20-25 मिनिटं आहेत निघून पुढे झाला थोडंसं. म्हटलं एक सकाळ सकाळी ब्रेकफास्ट नाही तर काहीतरी ब्रेक घ्यायला पाहिजे. So let's go.
सो फायनली डेस्टिनेशनला पोहोचलो आपण. तिथं भेट होणार आहे आपली. हा आपला कलाकार कट्टा.
मी तर ठरलेल्या वेळेवर व्यवस्थित पोहोचलो होतो, पण मला पहिल्यांदा एवढ्या गेल्या वर्षामध्ये पुण्यामध्ये प्रचंड ट्रॅफिक लागलं आणि यायला तर मी वेळेवर पोहोचलो, पण तेजसला यायला अजून वेळ होता. तोपर्यंत मग सगळं समोर चाललेल्या घडामोडी बघत बसलो आणि लगेच तेजस आला.
हे बघा खूंखार माणूस. विषय और झालं आमचा चहा बंद खाऊन आणि हा माणूस अजून तिसऱ्या माणसाला का भेटायला जायचं आम्हाला. सरप्राईज शॉकिंग आहे, तो कधी दिसलेला नाहीये. 1 एप्रिलला त्याचा एवढा पचका केला ना, त्या माणसामुळे त्याचा पचका केलेला आहे आम्ही आणि त्यापासून तो बोलतच नाही आमच्याशी. तर आज भेटायला योग आलाय, त्याला भेटू आपण.
तू एवढा त्याला घेतल्यावर तो कसा येईल आता?
काय काय काय
तू एवढा जर त्याला फसवल्यावर कसा येईल तो? त्याला गुगली दिली बरोबर, तो गुगली दिली ती बरोबर.
टक्कल केलं ना, टक्कल केलं ना, टक्कल केलं ना, टक्कल केलं ना. खाली वा, खाली वा. एक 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 एकदा एकदा खाली वा, एकदा खाली वा. एकदा खाली वा.
अरे मारू नका यार.
किती वर्ष झाले, किती वर्ष झाली जायचो?
अरे यार.
चौक देऊ गेलं.
कसला अभ्यास करतोय तू? कसला अभ्यास करतोय?
तू पुढे भाऊ, तू पुढे, गाडी गाडी पुढे. याला याला हे पाठ मी उचलत का की याला उचलत नाही.
Both of you looking handsome.
त्या आईला याला उचलू का ना?
दादा, ते जिम मध्ये राहतं.
हे असं असतं बघा. हा माणूस नाही नाही उचलू शकतो.
मी हा पण माणूस उचलून आपतो.
आपटाच्या आम्ही आपटाच्या पुढे गेलो, आम्ही आपटाच्या पुढे गेलो.
तेवढी कॅपॅसिटी आहे माझी.
हा माणूस किती वर्षानंतर भेटला तू माधुरच्या आम्हाला खरं सांग?
After 2 years.
2 years? 2 years भेटला का रे भाऊ?
ह्याच्या अगोदर भेटलेलो.
खोटं बोलतोय.
खोटं बोलतोय तू. कमीत कमी मला कोविडच्या अगोदर भेटला नाही तू.
4 वर्षानंतर.
कोविड नंतर पहिल्यांदा भेटू राहिलो कोविड नंतर.
त्या आजी आजीला कन्सर्न आहे माझ्याबद्दल.
ध्यान घे. अरे त्याबद्दल त्या बापाला कन्सर्न नाही, आधीच काय घेऊन बसला तू? झाले आता खरेदी वगैरे सगळे झालं, पॅक झाले. पुढं त्याच्याच बॅग घेऊन चाललाय. आता पुढचं शास्त्र बघा, शास्त्र असतं. पुण्यामध्ये आला आणि मागं नाही गेलं शास्त्र.
बर्गर खाऊन झाल्यावर पुण्यात शॉपिंग करायसाठी फिनिक्स मॉलला गेलो होतो. तेजसला या शूजचा खूप वेळ होतो आणि मलासुद्धा खूप दिवसापासून हे शूज घ्यायचे होते पुन्हा एकदा. सो यातले हे कलर घेतले आणि त्यानंतर एक शेवटचा फोटो काढून नगरच्या दृष्टीने पुन्हा प्रस्थान केलं. सो चला, thank you.